नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. भारत प्रशांत द्वीपसमूह राष्ट्र संमेलनाला आजपासून जयपूर इथं सुरुवात. देशातल्या थेट परकीय गुंतवणुकीत सहा पूर्णांक पाच टक्क्यांनी वाढ. सर्वांसाठी घर योजनेच्या नियोजनात केंद्र सरकार राज्यांना सहभागी करून घेणार. चेंबूर पांजरपोळ जोड रस्ता प्रकल्प बाधितांच्या पुनर्वसनाचं काम जलदगतीनं करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आणि भारत श्रीलंका दुसऱ्या क्रिकेट कसोटीत पहिल्या डावात भारताच्या सहा बाद तीनशे एकोणीस धावा. आता सविस्तर वृत्त. भारताच्या विस्तारित पूर्वेकडील धोरणाचे प्रशांत महासागर द्वीपसमूह राष्ट्र हे महत्त्वाचे घटक आहेत. भारत आणि प्रशांत महासागर द्वीपसमूह राष्ट्रांमध्ये भौगोलिक अंतर असलं तरी त्यांच्यामध्ये मैत्रीची मोठी परंपरा आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती प्रणब मुखर्जी यांनी केलं. जयपूर इथं आजपासून दोन दिवसांच्या दुसऱ्या भारत प्रशांत द्वीपसमूह राष्ट्रांच्या परिषदेला सुरुवात होत आहे. त्यापूर्वी या परिषदेला उपस्थित राहण्यासाठी आलेल्या चौदा द्वीपसमूह राष्ट्रांच्या प्रमुखांनी काल राष्ट्रपतींची भेट घेतली, त्यावेळी ते बोलत होते. या द्वीपसमूह राष्ट्रांकडे सागरी धातू यांचे मोठे स्रोत असल्यामुळे त्यांच्याबरोबर काम करण्यास भारत उत्सुक असल्याचं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी या परिषदेला संबोधित करणार आहेत. देशातली थेट परकीय गुंतवणूक सहा पूर्णांक पाच टक्क्यांनी वाढल्याचं सरकारी आकडेवारीत स्पष्ट करण्यात आलं आहे. जून दोन हजार चौदामध्ये देशात एक अब्ज ब्याण्णव कोटी अमेरिकी डॉलर इतकी थेट परकीय गुंतवणूक झाली होती. यावर्षी मे महिन्यात देशात तीन अब्ज पंच्याऐंशी कोटी अमेरिकी डॉलर्स इतकी गुंतवणूक करण्यात आली आहे. देशाच्या विकासाच्या दृष्टीनं अधिकाधिक थेट परकीय गुंतवणूक होणं आवश्यक आहे, कारण त्यावरच बंदरं, विमानतळ आणि महामार्गांचा विकास अवलंबून आहे. महत्वाकांक्षी अशा सर्वांसाठी घर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी राज्यांचा सहभाग घेणार असल्याचं केंद्रीय गृहनिर्माण आणि शहरी दारिद्र्य निर्मूलन मंत्रालयाचे सहसचिव राजीव रंजन मिश्रा यांनी स्पष्ट केलं आहे. ते काल नवी दिल्लीत एका परिषदेत बोलत होते. ही योजना यशस्वी करण्यासाठी राज्यांचं सक्षमीकरण आवश्यक असून त्यादृष्टीनं नियोजन आणि निर्णय प्रक्रिया विकेंद्रित करण्याचा केंद्र सरकारचा प्रस्ताव असल्याचंही ते म्हणाले. या योजनेअंतर्गत वर्ष दोन हजार बावीसपर्यंत देशातल्या शहरी भागात जवळजवळ दोन कोटी घरं बांधण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे.
प्रस्तावित नागपूर मुंबई सहा पदरी एक्सप्रेस वे प्रकल्पाला सर्वतोपरी मदत करण्याचं आश्वासन केंद्रीय भूपृष्ठ वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी काल दिलं. सार्वजनिक बांधकाम मंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं काल नवी दिल्लीत गडकरी यांची भेट घेऊन प्रकल्पाचं सादरीकरण केलं, त्यावेळी ते बोलत होते. या रस्त्याबद्दल आणि सभोवतालच्या परिसराच्या विकासाबद्दल यावेळी चर्चा करण्यात आली. या प्रकल्पासाठी प्रस्तावित भूमी अधिग्रहणाबाबतची तसंच रस्त्याच्या दुतर्फा वृक्षारोपणाची सविस्तर योजना तयार करण्याच्या सूचना यावेळी गडकरी यांनी दिल्या. चेंबूर आणि पांजरपोळ जोडरस्ता प्रकल्पाच्या बाधितांच्या पुनर्वसनाचं काम जलदगतीनं करण्याचे निर्देश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एमएमआरडीए अर्थात मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणाला दिले. ते काल मंत्रालयात यासंदर्भात आयोजित बैठकीत बोलत होते. दक्षिण मुंबईला चेंबूरशी जोडणाऱ्या पूर्व मुक्त मार्गाच्या या प्रकल्पामुळे घर गमावलेल्या सुमारे दोन हजार झोपडपट्टीवासियांना लवकर घरं मिळवून देण्यासाठी एक महिन्यात त्यांची पात्रता ठरवावी असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. या बैठकीला सार्वजनिक बांधकाम विभाग, नगरविकास विभाग, एमएमआरडीए तसंच बृहन्मुंबई महानगरपालिकेचे अधिकारी आणि आमदार उपस्थित होते. राष्ट्रकुल संसदीय परिषदेला जम्मू आणि काश्मीरच्या विधानसभा अध्यक्षांना बोलावण्यासाठी भारताकडून सतत दबाव टाकण्यात येत असल्यामुळे अखेर या बैठकीचं यजमानपद नाकारण्याचा निर्णय पाकिस्ताननं घेतला आहे. इस्लामाबाद इथं तीस सप्टेंबर ते आठ ऑक्टोबर या दरम्यान राष्ट्रकुल संसदीय परिषद आयोजित करण्यात आली होती. मात्र परिषदेला जम्मू आणि काश्मीरच्या विधानसभा अध्यक्षांना न बोलावल्यास परिषदेवर बहिष्कार टाकण्याचा इशारा भारतानं दिला होता. त्यामुळे पाकिस्तानात ही बैठक घेणं अशक्य असल्याचं पाकिस्ताननं लंडन इथल्या राष्ट्रकुल सचिवालयाला कळवलं आहे. त्यामुळे हे संमेलन पुढील महिन्यात न्यूयॉर्क इथं होणार आहे. वस्तू आणि सेवा कराचा दर सर्वांना अनुकूल अशा पद्धतीनं ठरवण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्नशील राहील अशी ग्वाही केंद्रीय वित्त मंत्रालयानं काल नवी दिल्लीत दिली. कर आकारणी उच्च दरानं करण्यात आल्यास वस्तू आणि सेवा कराचा खरा उद्देश साध्य होणार नाही. काळ्या पैशासंदर्भातल्या कायद्याचा गैरवापर होऊ नये आणि करदात्याला कर भरणं जाचक वाटू नये असंच धोरण सरकार अंमलात आणेल असंही सूत्रांनी स्पष्ट केलं आहे. आयपीएलचे माजी आयुक्त ललित मोदी यांच्या विरोधात रेड कॉर्नर नोटीस जारी करण्यासाठी केंद्रीय अन्वेषण विभागानं इंटरपोलकडे कागदपत्र सादर केली आहेत. अंमलबजावणी संचालनालयाच्या विनंतीवरून सीबीआयनं ही कारवाई केली आहे. इंटरपोलनं रेड कॉर्नर नोटीस जारी केल्यास ललित मोदी यांचं लंडनमधून प्रत्यार्पण करणं शक्य होणार आहे. आयपीएलमधील आर्थिक अनियमिततेप्रकरणी मुंबईतल्या न्यायालयानं मोदी यांच्या विरोधात अजामीनपात्र अटक वॉरंट जारी केलं आहे. त्या पार्श्वभूमीवर ही कारवाई करण्यात आली आहे.
राज्यातल्या कर्जबाजारी शेतकऱ्यांसाठी केंद्र आणि राज्य सरकारकडून जाहीर केली जाणारी मदत फसवी आहे असा आरोप करत काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाण यांनी शेतकऱ्यांना कर्जमुक्ती देण्यात यावी अशी मागणी केली आहे. कोल्हापुरात एका पत्रकार परिषदेत काल ते बोलत होते. भाजपाच्या विविध स्तरांवरचं अपयश लोकांपर्यंत आणण्यासाठी येत्या बावीस ते पंचवीस तारखेपर्यंत देशव्यापी पर्दाफाश आंदोलन करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली. निवडणुकीच्या तोंडावर केंद्र सरकारनं बिहारला सव्वा लाख कोटी रुपयांचं पॅकेज जाहीर केलं, मात्र राज्यात दोन हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या करूनही राज्यातल्या शेतकऱ्यांना त्यांनी वाऱ्यावर सोडलं आहे अशी टीका अशोक चव्हाण यांनी केली. कोल्हापुरातल्या दिंडनेर्ली इथं आयोजित शेतकरी मेळावा आणि सद्भावना दौड आयोजित करण्यात आली होती, त्यावेळी ते बोलत होते. राज्यात यंदा सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्यानं सर्वत्र टंचाई सदृश परिस्थिती आहे. त्यात मराठवाड्यातली परिस्थिती बिकट आहे. राज्यातल्या सर्व जिल्हाधिकाऱ्यांना पीक परिस्थितीची पाहणी करून टंचाईवर मात करण्यासाठी सर्व उपाययोजना करण्याच्या सूचना दिल्या असल्याची माहिती राज्याचे महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी दिली. ते काल धुळे इथं पत्रकारांशी बोलत होते. लातूर, उस्मानाबाद, बीड या जिल्ह्यांमध्ये जनावरांसाठी चारा छावण्या सुरू करण्यात आल्या आहेत. तसंच पाणी टंचाईवर मात करण्यासाठी आवश्यक तिथं टँकर देण्याचे अधिकार संबंधित तालुक्यातल्या तहसीलदारांना दिले आहेत असं त्यांनी सांगितलं. राज्यात सर्वत्र वैरण विकास कार्यक्रम घेण्यात येणार असून त्यासाठी शेतकऱ्यांना शासनाकडून मोफत बियाणंही दिलं जाणार आहे असंही खडसे यांनी सांगितलं. अडीच लाखांच्या आत उत्पन्न असलेल्या शेतकऱ्यांच्या मुलांना शैक्षणिक फीमध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णयही घेण्यात आला असल्याचं त्यांनी सांगितलं. मराठवाड्यात दुष्काळाचं सावट आहे. प्यायला पाणी नाही, गुरांना चारा नाही, यामुळे शेतकरी हतबल आहे. अद्यापही सरकारनं कोणतीही ठोस उपाययोजना केलेली नाही असा आरोप काँग्रेस नेते नारायण राणे यांनी काल मुंबईत पत्रकार परिषदेत केला. डॉक्टर नरेंद्र दाभोलकर यांची हत्या होऊन दोन वर्ष झाली, तसंच कॉम्रेड पानसरे यांची हत्या होऊन काही महिने झाले. त्यांच्या हत्या करणाऱ्या आरोपींना पकडण्यात सरकारला यश येण्याची शक्यता आता वाटत नाही असं मत त्यांनी व्यक्त केलं. आगामी कोल्हापूर महापालिका निवडणुका राष्ट्रवादी काँग्रेस स्वबळावर लढवणार असून काँग्रेस पक्षच आपला प्रमुख विरोधक आहे असं राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी म्हटलं आहे. काल कोल्हापुरात पक्ष कार्यकर्त्यांच्या मेळाव्यात ते बोलत होते. जनसुराज्य पक्षासोबत कोल्हापुरात राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकवू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. भाजपा शिवसेना युतीमध्ये समन्वय नाही, त्यामुळे राज्याचा विकास रखडला आहे असं सांगून तटकरे म्हणाले की राज्य सरकार सहकार चळवळ मोडीत काढण्याचा कार्यक्रम राबवत आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नांची तड लवकरात लवकर लागली नाही तर चौदा आणि पंधरा सप्टेंबरला राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे जेल भरो आंदोलन करण्यात येईल असं त्यांनी सांगितलं.
जीएसटीच्या माध्यमातून देशातली करप्रणाली सोपी केल्यास मेक इन इंडियाचा प्रयोग यशस्वी होऊ शकेल असा विश्वास महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष शंतनू भडकमकर यांनी व्यक्त केला. सांगली इथं आयोजित व्यापारी आणि उद्योजकांच्या मेळाव्यात ते काल बोलत होते. मॉल संस्कृतीमुळे किरकोळ व्यापार संपत चालला असून हा व्यवसाय टिकवण्याबाबत यावेळी चर्चा करण्यात आली. तसंच साखर उद्योग अडचणीतून बाहेर काढण्यासाठी केंद्रानं मदत न केल्यास व्यापारी, शेतकरी आणि उद्योजक या सर्वांचंच नुकसान होणार असल्याची भीतीही व्यक्त करण्यात आली. विजेचे दर आणि इतर कर देशात सगळीकडे सारखे असावेत अशी मागणी यावेळी करण्यात आली. सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोट तालुक्याला दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करावं, जनावरांसाठी चारा छावण्या सुरू कराव्यात, टँकरद्वारे पिण्याचं पाणी पुरवावं, पिकांसाठी उजनी धरणातून पाणी सोडावं या आणि इतर मागण्यांसाठी सोलापुरात काल काँग्रेसच्या वतीनं तहसील कार्यालयावर बैलगाडी मोर्चा काढण्यात आला. सोलापूर हा कायम दुष्काळी जिल्हा ठरला आहे. यावर्षीही समाधानकारक पाऊस न झाल्यानं इथली परिस्थिती गंभीर असल्यानं सरकारचं लक्ष वेधण्यासाठी काँग्रेसतर्फे हा मोर्चा काढण्यात आला. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या अंतर्गत क्षेत्रीय प्रचार संचालनालयाच्या वतीनं काल बीड जिल्ह्यात परळी तालुक्यातल्या शिरसाळा इथं माता बालकांचं आरोग्य, मिशन इंद्रधनुष्य लसीकरण मोहीम तसंच किशोरवयीन मुलांचं आरोग्य याविषयी विविध कार्यक्रमांमधून जनजागृती करण्यात आली. मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी समाजाची मानसिकता बदलली पाहिजे, तरच मुलींना समाजात ताठ मानेनं आणि सुरक्षित जगता येईल अशी माहिती यावेळी डॉक्टर शालिनीताई कराड यांनी दिली. या कार्यक्रमाचं उद्घाटन परळी पंचायत समितीच्या सभापती विद्याताई गडदे यांनी केलं. क्षेत्रीय प्रचार संचालनालयाचे क्षेत्रीय प्रचार अधिकारी मानव जायभये यांनी मंत्रालयाची भूमिका विशद करून मंत्रालयातल्या विविध विभागांची माहिती दिली. माओवादाचं मोठं आव्हान देशासमोर उभं असून त्याचा वेळीच बंदोबस्त न केल्यास त्याचे गंभीर परिणाम होतील अशी भीती रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीचे कार्यकारी संचालक रवींद्र साठे यांनी व्यक्त केली. काल मुंबईत प्रबोधिनीतर्फे गुरुवार सभा या उपक्रमाअंतर्गत माओवादाचं आव्हान या विषयावर ते बोलत होते. माओवादाची कारणं, त्याचे परिणाम, सरकारची त्याबाबतची भूमिका या सर्व मुद्द्यांवर या सभेत प्रकाश टाकण्यात आला. औरंगाबाद रेल्वे स्थानक परिसरातली जुनी झाडं रेल्वे प्रशासनानं कोणतीही पूर्वपरवानगी न घेता तोडल्यानं we foundation आणि ग्रीन औरंगाबाद फोरमतर्फे काल निषेध म्हणून मूकमोर्चा काढण्यात आला. या वृक्षतोडीमुळे कित्येक पक्षी निर्वासित झाले आहेत आणि अनेक नवजात पिल्लं मृत्युमुखी पडली आहेत. पर्यावरणाची हानी झाली आहे. असा प्रकार पुन्हा होऊ नये म्हणून या प्रकरणातल्या सगळ्या दोषी लोकांवर थेट गुन्हे दाखल करण्याची मागणी मोर्चेकऱ्यांनी केली आहे.
अंगणवाडी सेविकांना मानधन देण्यात होणाऱ्या दिरंगाईचा निषेध करण्यासाठी महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाच्या वतीनं काल नवी मुंबई इथल्या रायगड भवन इथं थाळीनाद आंदोलन करण्यात आलं. एकात्मिक बालविकास योजनेअंतर्गत काम करणाऱ्या राज्यभरातल्या दोन लाख अंगणवाडी सेविकांना मानधन न देऊन सरकार अंगणवाडी सेविकांची उपासमार करत असल्याचा असंतोष या सेविकांमध्ये निर्माण झाला आहे, असं संघाचे सरचिटणीस बृजपाल सिंग यांनी यावेळी सांगितलं. मार्च महिन्यापासूनचं थकीत मानधन गणेशोत्सव सुरू होण्यापूर्वी देण्यात यावं. एप्रिल दोन हजार चौदापासून आघाडी सरकारनं केलेली मानधन वाढ फरकाच्या रकमेसह देण्यात यावी, या आणि अन्य मागण्या यावेळी करण्यात आल्या. मागण्या मान्य न झाल्यास आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा या संघानं दिला आहे. अमेरिकी अर्थव्यवस्था बळकट होण्यासाठी अधिक आशावादी वातावरण निर्माण होण्याची गरज अमेरिकी फेडरल बँकेनं नुकत्याच प्रकाशित केलेल्या एका अहवालात व्यक्त केली आहे. अधिकाधिक रोजगार निर्मिती होणं ही काळाची गरज असल्याचं या अहवालात म्हटलं आहे. मात्र अमेरिकी अर्थव्यवस्थेत सप्टेंबर महिन्यात व्याजदर वाढतील या अपेक्षेनं जागतिक बाजारपेठेत सोन्याच्या झालेल्या विक्रमी खरेदीमुळे काल सोन्याच्या किमतीनं महिनाभरातील सर्वोच्च पातळी गाठली. सोन्याच्या वाढलेल्या किमतींमुळे गुंतवणूकदारांसाठी सोन्यातील गुंतवणूक तितकीशी फायदेशीर ठरत नाही, त्यापेक्षा रोख्यांमध्ये केलेली गुंतवणूक जास्त परतावा देते. श्रीलंकेत कोलंबो इथं दुसऱ्या कसोटी सामन्यात काल भारतानं पहिल्या दिवशी आपल्या पहिल्या डावात सहा बाद तीनशे एकोणीस धावांपर्यंत मजल मारली. श्रीलंकेविरुद्ध नाणेफेक जिंकून भारतानं फलंदाजीचा निर्णय घेतला. मुरली विजय आणि अजिंक्य रहाणे झटपट तंबूत परतल्यानं भारताची सुरुवात खराब झाली. नंतर मात्र भारताचा डाव सावरला. लोकेश राहुलनं दमदार शतक करत भारताच्या डावाला आकार दिला. तो एकशे आठ धावांवर बाद झाला. रोहित शर्मानं एकोणऐंशी आणि विराट कोहलीनं अठ्ठ्याहत्तर धावा केल्या. हवामान. येत्या चोवीस तासात कोकण, मराठवाडा आणि विदर्भात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. भारत प्रशांत द्वीपसमूह राष्ट्र संमेलनाला आजपासून जयपूर इथं सुरुवात. देशातल्या थेट परकीय गुंतवणुकीत सहा पूर्णांक पाच टक्क्यांनी वाढ. सर्वांसाठी घर योजनेच्या नियोजनात केंद्र सरकार राज्यांना सहभागी करून घेणार. चेंबूर पांजरपोळ जोड रस्ता प्रकल्प बाधितांच्या पुनर्वसनाचं काम जलद गतीनं करण्याचे मुख्यमंत्र्यांचे निर्देश. आणि भारत श्रीलंका दुसऱ्या क्रिकेट कसोटीत पहिल्या डावात भारताच्या सहा बाद तीनशे एकोणीस धावा. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.